तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बघा ही छान अशी चिवड्याची रेसिपी. असाही चिवडा तुम्ही बनवून ठेवू शकता किंवा आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपण प्रवासातही हा चिवडा घेऊन जाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी घेतलेले आहेत दगडी पोहे. तुमच्या इथं तुम्ही यांना काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. आणि आहे सुहानाचा चिवडा मसाला, कढीपत्ता, खोबरं घेतलेलं आहे लांब लांब कट करून, शेंगदाणे घेतले आहेत एक वाटी आणि डाळ घेतलेली आहे. आता ती आपण चिवड्याच्या अंदाजानुसार घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण कोणताही चिवडा बनवताना मुरमुरे असो किंवा काही असो आपण चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातली जी बारीक घाण आहे ती निघून जाते. आता 1 किलो चिवडा बनवला आहे तर त्याच्यासाठी पातेलंही मोठं घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला तो पूर्ण व्यवस्थितपणे मिक्स करता येईल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले होते ते छान असे लालसर तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी घेतलेले आहे 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी डाळ. डाळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की काही जणांना हे खूप आवडतं म्हणून जास्त वापरतात. तर आमच्या इथं सर्वांना आवडतं म्हणून मीही थोडं जास्त प्रमाण वापरलेलं आहे. आता बघा तेलामध्ये कढीपत्ता तडतडल्यानंतर यामध्ये हे जे पोहे आहेत ते पूर्णपणे एकत्रित करून घ्यायचे आहेत आणि मिक्स करताना एकदम छान पद्धतीने मिक्स करायचं आहे, जेणेकरून याचा भुगा होणार नाही आहे. याला एक साईडला असं आपण मिक्स करून घेणार आहे. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता हे छान पद्धतीने गरम झालेले आहेत, म्हणजे पूर्णपणे हे भाजून निघालेले आहेत. तर यामध्ये मी टाकणार आहे सुहानाचा चिवडा मसाला. काही जण आता चिवडा मसाला तेलात मिक्स करून टाकतात, पण तसं न टाकता असाही टाकला तरी खूप छान असा लागतो. आणि याच्यामध्ये हे जे आहे स्पेशल इन्ग्रेडियंट म्हणजे काय, ह्याच्यामध्ये मी वापरली आहे थोडीशी पिठी साखर. ह्याच्याने टेस्ट खूप छान लागते. तुम्हीही एकदा असा चिवडा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. थोडंसं मीठ आणि सर्व मिश्रण एकत्रित केल्यानंतर यामध्ये खोबरं, शेंगदाणे आणि डाळ टाकून घेतलेली आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून हे खाली लागणार नाही आहे. पहा किती छान असा याला रंगही आलेला आहे. प्रवासातच नाही तर असा चिवडा आपण बनवून घरी ठेवू शकतो. महिनाभर तरी हा चिवडा छान राहतो. पहा किती छान असं याला कलर आलेला आहे. तर ठेवायचं म्हणजे असं आहे की प्लास्टिकमध्ये आपण व्यवस्थित याला ठेवल्यावर याचा जो कुरकुरीतपणा आहे तो व्यवस्थित तशाच्या तसाच राहतो. त्याचं पॅकिंग तुम्ही छान करून ठेवा. मुलांनाही आपण नाश्त्यासाठी किंवा असं टिफिनमध्ये स्नॅक्स म्हणून देऊ शकतो. कशी वाटली रेसिपी?